संभाजी झेंडे साहेबांचं पण काम चांगलं दिसतं. म्हणजे आम्हाला आहे ना त्यांनी उन्हाळ्यात चारा वाटप केलेली नाही का आमच्या जनावरांसाठी. आमची जनावर त्यांच्या म्हणजे ऊसावर बरीचशी जनावर त्यांची ऊसावर लागलेली आहेत. त्यांनी बराचसा ऊस बीस वाटले, त्यांचं पण काम चालू आहे, चांगलं आहे, काय विषय नाही.
त्यांच्यामुळे दुष्काळात आमच्याकडे सध्या आठ गाय आहे. त्यांनी म्हणजे उन्हाळ्यात पूर्ण त्यांना चारा वगैरे वा त्यांनी वाटप केलं किंवा छावणी पण त्यांनी चांगले काम केलं होतं. मे बी त्यांचं पण मे बी येऊ शकतात ते. <laughs> आता विषय त्यांचं पण काम चांगलं आहे, कारण उन्हाळ्यात त्यांनी पूर्ण हे केलेले, काही आमदार वगैरे काही नसताना. आणि एक त्यांचं शिक्षण पण चांगलं झालेलं आहे, मे बी ते पण येऊ शकतात.
या तालुक्याला आज जवळजवळ तीस चाळीस वर्ष पाणी नाही, पाण्या वाचून वंचित आहे आणि प्रत्येकजण आश्वासनं देतोय, हां मी पाणी आणतो, मी पाणी आणतो, हा पाणी काही येत नाही अजूनपर्यंत. हा जो पाणी आणून दिला आम्हाला, आमच्या पुरंदरचा जो भाग, जो नदीच्या अलीकडचा भाग आहे, त्या भागाला विहीरचं पाणी जो आणून देईल त्यालाच सहकार्य करावं असं आम्हाला वाटते बरं का. मग आता
संजय जगताप.
संजय जगताप. संजय जगतापांच्या माध्यमातून काय कामं झाली आहेत गावात?
काम असे भरपूर निधी वगैरे पडलेला आहे गावामध्ये.
अं, विजय बापू शिवतारे पण त्यावेळेस बोलले होते, आम्ही पण त्यांना साथ दिली गेले दहा वर्ष. आताही ते आले, ते उभे राहिलेत. हां, आताही ते थोडंसं काय माहिती का, ते थोडंसं कसं आहे, त्यांचं नेतृत्व असं आहे की ते डायरेक्ट बोलतात. हं?
नमस्कार. पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये आज आपण या साकुर्डे गावामध्ये आहोत. पुरंदर तालुक्यातील बहुतांश गावामध्ये आपण फिरतोय. लोकांचे जनमत जे आहे, पुरंदरकरांच्या हवेलीकरांच्या मनातील आमदार नक्की कोण आहे, पुरंदरकर कोणाला आमदारपदी बघू इच्छितात हे आपण जाणून घेणार आहोत. त्याच अनुषंगानं आज आपण साकुर्डे गावात आलेलो आहोत आणि साकुर्डे गावातील मतदारांचं म्हणणं काय आहे, त्यांचे प्रश्न काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आमच्यासोबत राहा, आपण साकुर्डे गावात प्रवेश करतोय. दादा, तुमचं नाव काय?
वैभव जगताप.
गाव?
साकुर्डे.
काय वाटतं तुम्हाला, पुरंदरचा आमदार कोण होईल असं?
आता तर महायुती महाविकास आघाडी झाल्या, मग सांगता येऊ शकत नाही बघा. दो- दो- इकडं महायुतीमध्ये ह्यांच्यामध्ये तर ते द- दोघं उभे राहिलेत, भाजप साईडनी पण आणि अं, शिंदे साईडने आणि पण अजित पवार साईडने पण. आणि इकडं चेअरमन एकटे, मे बी चेअरमन साहेब येऊ शकतात.
चेअरमन साहेब.
हा, कारण पवार साहेबांचा ते, कारण आमच्या तालुक्यात तर ज्यांचा पवार साहेबांनी ज्यांच्या हातात तोच आमदार आतापर्यंत झालाय. लास्ट टाइम शिवतारे साहेब दोन्ही दोन टर्म आले, त्यावेळेस पण शिवतारे सोबत त्यांचे होते आणि लास्ट टाइम चेअरमन साहेब ह्यांच्यासोबत होते, त्यामुळे चेअरमन आले. मे बी ह्यावेळेस पण मे बी चेअरमन साहेब येऊ शकतात किंवा मग झेंडे साहेब.
मग आता <laughs> बघूया यावेळेस काय होतं.
काम कामं इथून पाठीमागं कोणी चांगली केली आहे?
आता काम दोन टर्मला तर शिवतारे साहेब होते, त्यांच्या कामात पण चांगली कामं झाली बऱ्यापैकी. आणि ह्या आणि लास्ट टाइम चेअरमन साहेबांमुळे may be P M T सेवा चांगली झाली. मग बाकी तर काही एवढी अपडेट <laughs> नाही, पण दोघांनी केली चांगली कामं. आता let's see, बघू आता कोण येत आहे.
तिसरे उमेदवार एक संभाजी झेंडे म्हणून आहेत, त्यांच्याबद्दल काय?
त्यांच्यामुळे दुष्काळात आमच्याकडे सध्या आठ गाय आहे, त्यांनी म्हणजे उन्हाळ्यात पूर्ण त्यांना चारा वगैरे वा त्यांनी वाटप केलं किंवा छावणी पण त्यांनी चांगले काम केलं होतं. मे बी त्यांचं पण मे बी येऊ शकतात ते. <laughs> आता विषय त्यांचं पण काम चांगलं आहे, कारण उन्हाळ्यात त्यांनी पूर्ण हे केलेले, काही आमदार वगैरे काही नसताना. आणि एक त्यांचं शिक्षण पण चांगलं झालेलं आहे, मे बी ते पण येऊ शकतात.
पण तुमचं मत कोणाला?
<laughs> आता ते तर काय आमचं आता आमचे आता आडनाव पण चेअरमन साहेब म्हणते, बघू आता कोणाला देत आहे.
आडनावावरती मतदान करणार?
हा, आता काय आमचं नाव सांगितलं, त्यांचं नावामुळे पण प्रचार होतोय, तर त्यांच्या एक आमदारामुळं बघू आता कोणा कोणाला द्यायचं कोणाला नाही.
आपण साकुर्डे गावामध्ये आहोत आणि आपल्यासोबत अजून अ, काही मंडळी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर काय तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव मुक्कामपोट साकुर्डे.
साकुर्डे.
हा.
सध्या इलेक्शनचं वार आहे, पुरंदरचा आमदार कोण होईल असं वाटतं?
बर. तसं काही सांगू शकत नाही का, कारण परिस्थिती अशी आहे की या तालुक्याला आज जवळजवळ तीस चाळीस वर्ष पाणी नाही, पाण्या वाचून वंचित आहे.
हा.
आणि प्रत्येकजण आश्वासनं देतोय, हा मी पाणी आणतो, मी पाणी आणतो, हा पाणी काही येत नाही अजूनपर्यंत. हा म्हणजे असे जवळजवळ तीस चाळीस मागचा एक वीस वर्षापूर्वीचा आमदार होता जाधवराव म्हणून, त्या काळापासून तू आमदार आणि मी खासदार, हं? फक्त एवढंच चाललंय, तू मला मदत कर, मी तुला मदत करतो, बस झालं एवढंच. आणि विकासाच्या दृष्टिकोनातून फक्त काय आता या गडकरी साहेबांनी फार काम चांगलं केले, रो रस्ते जोड, नदी जोड प्रकल्प चांगले केले त्याने, त्या रीतीने त्यालाही मानलं पाहिजे त्या बाबतीत बरं का कामाच्या संदर्भात. पण पाण्याचा प्रश्न पु- पुरंदरमध्ये नाही सुटलेला. असा हायवे पण नव्हता आमच्या चाळीस वर्षात आम्ही अं, जेजुरीला चालत जात होतो अकरावीला असताना, हायस्कूलची सोय नव्हती गावात. हायस्कूल झाले आता काही का ना गावचं, तसं त्या पद्धतीने थोडासा विकास अं, व्हायला पाहिजे होता, त्या त्या पद्धतीने एवढा नाही विकास. हं? आणि परिस्थिती अशी आहे की म, आता भविष्याच्या काळात अं, माझ्या मते असं आहे की की जो पाणी आणून दिलं आम्हाला, आमच्या पुरंदरचा जो भाग, जो नदीच्या अलीकडचा भाग आहे, या भागाला विहीरचं पाणी जो आणून देईल त्यालाच सहकार्य करावं असं आम्हाला वाटतंय बरं का. मग आता कोण देतोय, मग आता तो देईल म्हणून सम आश्वासन दिलं आम्हाला, आम्ही आज अं, देतो म्हणून, पण अं, असं वाटत नाही की कुणा गॅरंटीने तो पाणी आम्हाला आणून देईल, तर अशी आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
पुरंदरची पुरंदरची लढत तिरंगी आहे, संजय जगताप, विजय शिवतारे आणि संभाजी झेंडे तिरंगी आहे.
तिरंगी. हा, बर, हा. हा.
या तिघांनी पाणी आणण्याचं आश्वासन दिलंय. या तिघांमधला शब्द पाळल कोण?
आता शब्द पाळण्यासारखं बरं का, अं, विजय बापू शिवतारे पण त्यावेळेस बोलले होते, आम्ही पण त्यांना साथ दिली गेले दहा वर्ष, आताही ते आले, ते उभे राहिलेत. हां, आताही ते थोडंसं काय माहिती का, ते थोडंसं कसं आहे, त्यांचं नेतृत्व असं आहे की ते डायरेक्ट बोलतात, हं?
म्हणजे म, त्यांचा खडतर स्वभाव आहे हां, की ते म, ते डायरेक्ट बोलतात, पण त्यांना अडचणी येतात. अडचणीला ते मात करून प्रयत्न करतील असं मला वाटते पाण्यासंदर्भात बापू. हं? हं.
आणि संजय जगताप आणि संभाजी झेंडे?
आता ते पण म्हणतात ते पण म्हणतात आम्ही करू. हां, आता कोण करणार हे याच्यावर अवलंबून आहे. मग जनता काय ठरवील त्याच्यावर अवलंबून आहे. हां, आता काही लोकांनी त्यांना सहली दाखवल्यात काही महिलांना. आता हे एकनाथ शिंदेनी अ, लाडकी बहीण या संदर्भात अ, सहकार्य केले. आज तर काही चाळीस वर्षात कुणाला काही मिळलेलं नाही सर्वसामान्य. आता मी ज्येष्ठ नागरिक त- पुरंदर तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेचं काम करतो, महाराष्ट्र राज्य वारकरी संघटनेचं काम करतो, म्हणजे रामकृष्ण हरी वारकरी संघटने. तर माझ्या माहितीप्रमाणे आम्ही बऱ्याचशा वेळा निवेदन दिली अ, लोकांना, जनतेला, की बाबा तुम्ही ज्येष्ठांना काहीतरी द्या. त्या दृष्टिकोनाने एकनाथनी बस पण फ्री दिली. एकनाथ शिंदेनी तसं भरपूर सवलती दिल्यात महिलांना, पन्नास टक्के आरक्षण. हां, तर माझ्या मते बरं का की वास्तविकरित्या तर त्यांनाच परत साथ द्यावी असं मला वाटते माझ्या दृष्टिकोनातून, म्हणजे म, अ, वारकरी संघटनेतून आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेतून त्यांना त्यांना साथ द्यावी असं मला वाटते. का हे पुढचे म्हणतील आम्ही असं करू तसं करू, पण आज रोजी स्कीम चालू आहे ती पूर्ववतच कायमस्वरूपी चालावी हे महिलांची अपेक्षा आहे. आणि चालली तर त्यांचं सरकार जर आलं तर ती स्कीम चांगली चालेल. हं? म्हणून
सरकार सरकारची चर्चा अ, आपण करत आहात, पण सरकारचेही दोन उमेदवार आहेत सध्या.
हां. हं.
अ, सरकार होतं युतीचं, युतीचे पण तालुक्यात दोन उमेदवार आहेत, एक संभाजी झेंडे आणि विजय शिवतारे.
बर. दोन उमेदवार आहेत. विजय शिवतारे. हा.
मग नक्की सरकारचं सरकारच्या कामाकडे बघून तुम्ही मतदान नक्की कोणाला करता?
सरकारच्या कामानुसार आता बरं का सर्वसामान्य जनतेपर्यंत जनतेपर्यंत जे पोचलेत, सर्वसामान्य जनतेपर्यंत म्हणजे कशी जनतेला काय गरज आहे वा, कर्जमाफी, सोसायटी कर्जबाजारी, शेतकऱ्यांचं म्हणजे अं, कर्ज, हा कर्जबाकी, थकबाकी, अशी पूर्वी काही बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना आपला त्यांचा तो मु- uddhav thackeray असताना त्यांनी कर्जमाफी केली होती. आता हे सरकार करतंय का नाही हे सांगू शकत नाही. म्हणतात आम्ही कर्जमाफी करू, शेतकरी अडचणीत आहे, अं, विदर्भातला शेतकरी पार अं, ह्याच्यात आहे, म्हणजे पा त्याचे काहीच राहिलेलं नाही, पाणी वाहून गेलेले सगळं पिकं वगैरे. तर आता या पुरंदरची परिस्थिती अशीच आहे की अर्धा भाग बरा आहे, आमचं पाणी केमिकलचं आलंय, ते पाणी शेतीला लायक नाही पुरंदर उपसाचं. हां, म्हणून आ- चांगलं पाणी तरी आम्हाला मिळतं.
पुरंदर उपसाचं पाणी येतं साकुर्ड्यात?
नाही नाही, हे चौफुले होतं इथं पुरंदर तालुक्यात, तर ते येतं, परंतु कसं आहे माहिती आहे का, ते पाणी केमिकल मुक्त आहे, पुण्याचं घाण पाणी म्हणजे ते सगळं या शेतीला येते, पण त्याच्या त्याच्यामुळं आजार पण वाढलेले आहे. ते पाणी नाहीपेक्षा बरं म्हणायचं, अशा पद्धतीचं पाणी ते येते. पण हा जो भाग आहे ह्या भागाला कायम दुष्काळ आहे, ह्या भागाला विहिरीचं पाणी यावं आणि कुठल्याही या तीन आमदारापैकी कुणीही ते पाण्याचा प्रश्न सोडवावा विधानसभेत. आणि मतदानासंदर्भात आता लोकांना हे काही ते आश्वासनं देतात, आता लोक काय करतील, आता हे त्यांना डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, सर्वसामान्यांना दिसत नाही. आता ह्या बिचाऱ्यांना तुमचं मत काय साहेब हं? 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 या संदर्भात आता ते अंदाजित हा आता बी- ह्या बिचाऱ्यांना अं, व- हे व- भजनी मंडळात असतात इथं, हा? तर त्यांचं मत आहे त्यांचं मत आता तुम्ही व्यक्त करा काय असेल ते. हा, तर
दादा दादा काय काय सांगाल, तुमचं तुमचं मत काय आहे? तुमचं उमेदवार कोणत्या उमेदवाराला मतदान करणार?
हा
तसं नाही मला सांगता येणार आता सध्या.
तुमच्या आवडीचा उमेदवार कोण आहे?
नाही, तुमच्या आवडीचा म्हणजे आता सध्याच्या काळात.
आवडीचं काय आहे, चालू आमदारच
हम्म. चालू आमदार म्हणजे कोण?
संजय जगताप.
बरं, त्यांनी चांगली कामं केली आहेत असं वाटतं तुम्हाला?
आता सध्या त्यांची कामं चालू आहेत ना, त्यामुळे आहेत कामं चालू.
हम्म, हम्म. आत्ताच्या सरकारकडून तुम्हाला काही लाभ मिळाला आहे का त्यांच्या काही योजनांचा?
नाही सध्या.
नाही.
नाही.
तालुक्याचा आमदार तुम्हाला कोण व्हावं असं वाटतं?
संजय जगताप आता चालू आमदारच, त्यांची कामं चालू आहेत सध्या, त्यामुळं आहेत.
हम्म, हम्म. नमस्कार, काय गाव कोणतं तुमचं?
साकुर्डे.
साकुर्डे. आता पुरंदरमध्ये इलेक्शनचं वार आहे, महाराष्ट्रातच चालू आहे, पण पुरंदरचा आमदार तुमच्या दृष्टीने कोण व्हायला पाहिजे?
संजय जगताप.
संजय जगताप. संजय जगतापांच्या माध्यमातून काय कामं झाली आहेत गावामध्ये?
काम असे भरपूर निधी वगैरे पडलेला आहे गावामध्ये संजय जगतापांचे.
बरं. दुसरे पण उमेदवार आहेत विजय शिवतारे आणि संभाजी झेंडे.
त्यांचं नाही एवढं सांगता पण संजय जगताप अं, येतील परत असं वाटतंय.
परत मग त्यांचं म्हणजे ते पुढे भविष्यात जाऊन काय कामं करतील किंवा तुमच्या मागण्या नक्की काय असतील?
हा. आमचं काय गावाचा विकास, आपल्या गावासाठी काय लागतंय तेवढंच, बाकीचं काय नाही एवढं.
दुसरं काय?
दुसरं काय.
नाव नाव काय तुमचं?
नरसिंग जाधव.
बरं बरं. सध्या इलेक्शनचं वारं चाललंय तालुक्यात.
ते ते काय आपल्या डोक्यात नसतं, ELECTION आहे, आपला विषयच नाही आहे.
हा, मग काय सध्या काय चालू आहे?
काय चाललं, जे येईल ते ज्याच्या नशिबात असेल तो येईल. काय आपण काय बाकीचा विषय घ्यायचा, आपलं फक्त काय काम आहे मत द्यायचं, मोकळं व्हायचं.
हा हा बरं बरं. पण मतदान पण महत्वाचं आहे तुमचं.
हो नाही, मतदान करायचं.
मतदान करायचं,
ते कुणाला करायचं ते तुम्हाला सांगून काय उपयोग आहे थोडासा.
पण तालुक्याचा विकास झाला पाहिजे की नाही?
कुणी आला तरी तेच आहे.
हम्म.
त्याच्यामुळे काय कुणी आला आणि काय झालं तर नुसतं हम्म, ते काय म्हणतात मग मोठ्या गप्पा मारणार.
हा.
ELECTION होईपर्यंत, ELECTION झालं की ज्याचं त्याचं मोकळा झाला आणि त्याला काय त्याचा विषय घेण्यात मजाच नसते.
हम्म. तालुक्यात लय लय मोठे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, बाजाराचा प्रश्न आहे.
सगळेच प्रश्न आहेत. कोण आता ज्यांच्या नाही जे येईल ते त्याला काय बुद्ध सुचेल तर करेल.
हम्म.
आपण काय आपण काय करणार थोडे त्याला.
हम्म, हम्म.
केलं विकास केला तर चांगलेच आहे.
हा, पण कोण करेल विकास असं वाटतं?
आणि
कोण करेल विकास असं वाटतं?
तसं सांगू शकत नाही सग तसं नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. हम्म,
त्यामुळे
हम्म.
आपण उगाच एखाद्याला म्हणायचं हा करेल आणि तो करेल, त्याच्यापेक्षा ते कोणी जो येईल तो त्याच्या मनाला येईल तो करेल.
हा.
आपण काय करायचं.
हम्म. तुमच्या मनातलं मतदान वीस तारखेला नक्की करा.
हो, मतदान मतदान करणार.
धन्यवाद. तुमचं साकुर्डे.
साकुर्डे. हा.
ती ELECTION चालू आहे सध्या विधानसभा, कोण आमदार होईल असं वाटतं?
आमदार संजय जगताप होतील.
संजय जगताप.
हा.
का बरं असं का वाटतं?
त्यांची काम आहेत चांगली. त्यांना कोरोना काळामुळे फक्त काम करायला संधी नाही मिळाली.
हम्म.
त्यांचं सरकार होतं अडीच वर्षे, पण फक्त सहाच महिने त्यांना मिळाले, तरी त्यांनी काम करण्याचा लय प्रामाणिक प्रयत्न केला.
हा. हा. हम्म.
काम आहे त्यांचं.
साकुर्डेमध्ये काय काय कामं झाली संजय जगतापांच्या मार्फत?
काम चालू आहे, असे रोडची कामं, आता स्मशानभूमीची कामं चालू आहेत, बरीच कामं चालू आहेत.
हम्म.
पण विषय काय आहे, त्यांची सत्ता पण पाहिजे ना वरती.
बरोबर.
वरती सत्ता असेल तर काम शंभर टक्के होणार.
हम्म, हम्म. दुसरे अजून दोन उमेदवार आहेत, विजय शिवतारे आणि संभाजी झेंडे, यांच्याबद्दल काय वाटतं?
हो हो चांगले आहेत की ते पण चांगले आहेत. आपले त्यांच्याबरोबर विरोध नाही त्यांच्याबद्दल काय, पण संजय जगताप म्हणजे चांगले आमदार आहेत.
हा.
म्हणजे चांगले कसे म्हणजे कसे म्हणजे विच सगळं विचारपूर्वक करतात, एवढाच विषय.
हा. आता तुमच्या इथं पाण्याचा प्रश्न आहे का काही साकुर्ड्यात?
पाण्याचा प्रश्न आहे ना, पाणी शंभर टक्के आलं पाहिजे.
हम्म.
पाणी म्हणजे आमदार कोण पण होते, पण पण पाणी साकोड म्हणजे तालुक्याला आ- आलं पाहिजे पाणी.
हम्म. हम्म.
कारण आता आपण बघतो दुष्काळ, संभाजी झेंडे साहेबांचं पण काम चांगलं दिसतं.
हम्म.
म्हणजे आम्हाला आहे ना त्यांनी उन्हाळ्यात चारा वाटप केलेली नाही का आमच्या जनावरांसाठी.
हम्म.
आमची जनावर त्यांच्या म्हणजे ऊसावर बरीचशी जनावर त्यांची ऊसा लागलेली आहेत. त्यांनी बराचसा ऊस बीस वाटले, त्यांचं का- पण काम चालू आहे, चांगलं आहे, काय विषय नाही.
हम्म.
पण आमदार मला वाटतं संजय जगताप व्हावे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
विश्वास सर्जेराव सस्ते, साकुर्डे.
बर बर. गावाचं नाव? साकुर्डे.
हम्म.
काय वाटतं, सध्या पुरंदरमध्ये ELECTION चालू आहे, विधानसभेचं ELECTION आहे, तालुक्याचा आमदार कोण होईल असं वाटतं?
तसं काय सांगता येते, कोणी बोलना, कारण काय सांगता येत नाही.
हा. हम्म.
पण
हम्म. पण कामं कोणी चांगली केली आहेत, मागं कोणी कामं चांगली?
शिवतारे बापूंचं चांगलं काम म्हणजे काय काय प्रयत्न लावून
हो, बरोबर आहे.
हम्म.
प्रयत्न प्रयत्न तर केला
हं.
हा.
त्याला विरोध झाला लोकांनी.
हम्म.
तिकडलं पाणी का म्हणजे गुंजवणीचं पाण्याला विरोध केला लोकांनी.
गेलो.
बर.
त्याचं पाणी आत्ता आलं असतं.
हा हा.
आणि विमानतळ विमानाचं पण काम त्यांचंच आहे,
हं.
हा.
विमानतळाचं.
विमानतळ व्हायला पाहिजे.
हा,
हं.
हम्म. साकुर्ड्यात काय कामं झाली आहेत अजून दुसरी बापूंच्या माध्यमातून?
रस्ते
बापूच्या माध्यमातून काय काम
रस्ते झाले की रस्ते, हा रस्ता जेजुरी ते
रस्ते, हा रस्ता झाला जेजू जेजुरी
दुसरे अजून दोन उमेदवार आहेत, अं, संजय जगताप आणि संभाजी झेंडे, यांच्या कामाबद्दल काय वाटतं?
ती पण चांगली आहेत, पण ते झेंड्याचं त्यांनी हे केलं ना, ऊस पुरवला ह्याला
हा. हा.
दुष्काळामध्ये
दुष्काळ. पण आता गरज खरंच शिवतारे बापूंची, कारण ते काम लय उपोषण केलं होतं मोठं झालं, त्याच्यामुळं.
हा. हम्म.
त्यांची किडनी फेल झाली, पण त्यांनी माघार.
हा, आता हे बारकी काम आहे त्यांची.
हम्म.
ते काम लय मोठे धरणाचं ह्याचं.
हम्म.
ते गुंजवणी धरण मोठं तयार केलं असं कोंडावळ्याच्या बाजूला मावळात, आणि ते पाणी तर येईलच.
हम्म. हा. हम्म. हम्म.
विरोध केला लोकांनी पवार साहेबांनी.
पण कधी पाणी येईल? जवळपास दहा ते पंधरा वर्ष उलटून गेली.
हा हा
पाणी पाणी कधी येईल अशी अपेक्षा आहे तुम्हाला?
आता कवा तरी यावं, आता विमानतळाला पाणी लागेल ना.
हा.
हा, सरकार ह्याचं असलं, मोदीचं असलं की लगेच येणार.
हम्म. हम्म.
मोदीचं सरकार चांगलं आहे गरिबांना, आणि मोठ्यासाठी sharad pawar चांगला आहे.
हम्म. हम्म.
<laughs> मोठी एक एक देव काय
खरं. पण शरद sharad pawar मोदी साहेबांच्या सोबत नाही आहेत, ते विरोधात आहेत.
विरोध आहे पण ते मोठ्या लोकांना, श्रीमंताला, आणि गरीबाला मोदी चांगला आहे.
हा. हा. हम्म. हम्म.
शिवतारे.
कमी अल्पभूधारकाला येतात ना.
दोन दोन हजार रुपये येतात. हम्म.
येतात स्त्रियांना पण येतात, ते लाडकी बहीण ती पण येते.
हम्म.
काय काय ना, ते मोदी सरकार चांगलं आहे. आता ह्यांचं खालच्याचं नाही मला मला, पण मोदी सरकार.
हम्म. पण आता लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत, ते आपलं महाराष्ट्र सरकार देत आहे.
हा
पण महाराष्ट्र सरकारमध्ये सध्या अ, एकनाथ शिंदे आहेत, devendra fadnavis आहेत आणि अजितदादा आहेत.
हा हा हा
तीन आहेत. तिघांच्या कामगिरीबद्दल काय वाटतं?
त्यांचे आता नवीन लागलेत ना ते कामगिरी.
हा.
आता हे तीच कामगिरी नाही लाडकी बहीण.
हम्म.
हा, आणि त्यामुळे त्या आता स्त्रियांची मतं त्यांना पडणारच बहुसंख्य स्त्रियांची मतं.
हम्म, हम्म. पण नक्की कोणाला पडतील? आता सरकारमध्ये अ, अजितदादा पण आहेत, एकनाथ शिंदे पण आहेत, पण त्यांनी या योजना राबवल्या.
हां हां
आता अजितदादांचे उमेदवार संभाजी झेंडे आहेत, एकनाथ शिंदेचे उमेदवार अ, विजय बापू शिवतारे आहेत.
हां हां तीच कळालं काय, तीच काय त्यांचं खेळ कळालाच.
तेच काय
हा, कारण अजितदादा एकनाथ शिंदेचाच होता ना.
हा.
हा, मग आता तिकडे जे पवार साहेब होते मागं सुप्रिया सुळेला आम्ही मत दिलं ऊसा ऊसासाठी ऊस पुरवला ना, तर त्या सुप्रिया सुळेला खासदार केला आम्ही मतं दिली.
हम्म. हा. हम्म. हम्म.
पण आता झेंडे इकडे अजितदादा म्हणजे काय त्या पुढाऱ्यांचं काय करणार, सगळीच लबाड पदाच्या मागं पळतात.
हम्म. हा, हा.
हा, त्यामुळे आपल्यासारख्या माणसाचं आपल्याला काय करावं हेच कळत नाही. पण शिवतारेचं काम चांगलं आहे बरं, मोठं काम आहे. आणि ते जर जर रण झालं ना तर ही सगळी गरिबी हटेल.
पुरंदर तालुक्यातल्या साकुर्डे गावामध्ये सध्या अ, आपण फिरतोय. साकुर्डे गावातल्या अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. त्याच अनुषंगानं साकुर्ड्यामध्ये अ, तिरंगी लढतीचं मोठं अ, मनांचे किंवा मतांचे जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे अ, व्यक्त होत आहेत, अ, मतदार व्यक्त होत आहेत. त्याच अनुषंगानं सा साकुर्डे गावात आपण इथं रजा घेतोय आणि पुढील गावाकडे जातोय. साकुर्डे गावातील लोकांची मतं जाणली आहेत. आता पुरंदरमधल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या गावापर्यंत आपण पोहोचतोय. तोपर्यंत आमच्या सोबत राहा आणि MH माझा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.